नमस्कार मित्रांनो, PM kisan samman nidhi yojana व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. यासाठी एक नवीन शासन निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून स्पष्टपणे माहिती देण्यात आलेली आहे की भरपूर असे शेतकरी या योजनेपासून वंचित राहत होते. अशा सर्व शेतकऱ्यांना या योजनेमध्ये लाभ 100% मिळण्यासाठी या ठिकाणी महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर काय हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय पाहण्या अगोदर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. प्रधानमंत्री kisan samman nidhi yojana व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेल्या 411 मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या प्रस्तावनामध्ये सांगण्यात आलेले आहे पहा, प्रधानमंत्री kisan samman nidhi yojana ही केंद्र पुरस्कृत योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार राज्यामध्ये दिनांक 1/2/2019 पासून राबविण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना 2000 प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्त्यात 6000 प्रतिवर्षी लाभ देण्यात येतो. प्रधानमंत्री kisan samman nidhi योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6000 या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणि 6000 इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यासाठी संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच PM किसान योजनेची सुरळीतपणे अंमलबजावणी होण्यासाठी प्रस्तुत योजनेच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्यास्तव संदर्भ क्रमांक 2 येथील निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर या ठिकाणी पहा, प्रधानमंत्री kisan samman nidhi योजनेच्या अंमलबजावणीबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी आढावा घेतला जातो. तथापि किसान मनुष्यबळाच्या अभावी योजना अंमलबजावणीमध्ये विपरीत परिणाम झाल्याने स्वयंनोंदणीकृत लाभार्थींना मान्यता प्रदान करणे, पोर्टलवर विविध दुरुस्त्याअभावी लाभापासून वंचित लाभार्थी eKYC प्रमाणीकरण, बँक खाती आधार संलग्न करणे व भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणे, लाभार्थ्यांची भौतिक तपासणी करणे, चुकीने अपात्र केलेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंद घेणे, मयत लाभार्थ्यांच्या वारसाची नव्याने नोंदणी करणे, स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना तपासणीअंती मान्यता प्रदान करणे किंवा नाकारणे याबाबत प्रलंबित असल्याने केंद्र शासनाकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केली आहे. सदर दोन्ही योजनांच्या कामाची व्याप्ती व प्राथमिकता पाहता तसेच क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेले पदे विचारात घेता योजनेच्या अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या 411 मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणाद्वारे उपलब्ध करून घेण्याचा प्रस्तावास मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. यामुळे आता एकही शेतकरी या ठिकाणी वंचित राहणार नाही. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.